मिरा भाईंदर परिसरातून एक संतापजनक आणि धक्कादायक व्हिडिओ समोर आला असून यात बीड घटनेची आठवण करून देणारी अमानुष घटना घडल्याचं स्पष्ट झालं आहे. भाईंदरच्या उत्तन येथील बालेशाह पीर दरगाह परिसरात 14 एप्रिल 2025 रोजी इम्रान असला खान वयवर्षे 32 या इसमाला 20 ते 25 जणांच्या टोळक्याने नग्न करून अमानुषपणे मारहाण केल्याची घटना घडली. आरोपींनी या संपूर्ण हल्ल्याचा व्हिडिओ शूट केला असून तो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. प्राथमिक माहितीनुसार दर्ग्याजवळ 20 ते 25 जणांचा एक गट नशा करत होता. इम्रान खान यांनी त्याला विरोध केल्यामुळे त्यांच्यावर हल्ला झाला, असा दावा जखमी इम्रान खान यांनी केला आहे. मारहाणीनंतर त्यांना मृत समजून डोंगरावरून खाली फेकण्यात आले. जखमी खान यांनी 112वर कॉल करून पोलिसांना मदतीसाठी बोलावले. त्यानंतर अग्निशमन दलाच्या मदतीने त्यांना डोंगरातून खाली आणण्यात आले आणि तत्काळ शताब्दी रुग्णालय मुंबई येथे दाखल करण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्या शरीरावर चाकूचे वार असून हाडंही फ्रॅक्चर झाली आहेत. या घटनेनंतर उत्तन सागरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी नाईक यांनी दिलेल्या माहितीनुसार पूर्व वैमनस्यातून ही मारहाण झाली असून संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आल्याचं म्हटलं आहे. मात्र आरोपींनी खुलेआम अशा पद्धतीने गुन्हा केल्याचा आणि त्याचा व्हिडिओ काढल्याचा प्रकार समोर आल्यानंतर पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. बीड प्रकरणासारखी क्रूरता मुंबई शेजारी मीरा भाईंदरमध्ये घडत असल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
अस्लम खान हा आपल्या धावकी डोंगर येथे राहतो. त्याला मारहाण झाल्यामुळं 112 कॉल त्या ठिकाणी पोलीस गेले. पोलिसांनी फायर ब्रिगेड बोलवलं आणि फायर ब्रिगेड बोलल्यानंतर परत फायर ब्रिगेडला येता आल्यामुळे ॲम्ब्युलन्स बोलवली. ॲम्ब्युलन्सचे स्ट्रेचर आणून त्याला उपचाराकामी टेंबा हॉस्पिटलला पाठवलं होतं. त्याचा काही दिवसापूर्वी वाद झाला होता. त्या वादाचा राग मनात धरून सलामत व त्याच्या दोन चार मित्रांनी, चार पाच मित्रांनी तसेच कुलसुम वगैरे यांनी त्याला मारहाण केली आहे बांबूवर लाकडी दांडक्याने. त्याबद्दल पोलिसांना गुन्हा दाखल केला आहे. त्याचा पुढील तपास करीत आहोत.